वर्षभर टिकणारी मस्त झणझणीत मसाला मिरची किंवा सांडगी मिरची. कधीकधी जिभेला चव नसेल, तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही चटपटीत तिखट सांडगी मिरची सोबतीला घ्या. इतकी छान लागते ना, आणि एकदा बनवली तर वर्षभर छान टिकते. पाहिजे तेव्हा पटकन तळून खाऊ शकतो. पण बऱ्याचदा काय होतं, मिरच्या खराब होतात किंवा त्यांना कुमट वास येतो. तसंच या मिरचीमध्ये हा भरलेला मसाला मिरच्या वाळल्यानंतर सगळा गळून बाहेर पडतो. हे असं होऊ नये म्हणून काय करायचं, तसेच घरगुती ताजा मसाला तयार करून या मिरच्या वर्षभरासाठी कशा साठवून ठेवायच्या या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीने सांडगी मिरची बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सांडगी मिरची बनवण्यासाठी खास वेगळ्या प्रकारची बुटकी आणि जाडसर मिरची मिळते. इथे मी साईडला फोटो लावते. अशा जर मिरच्या मिळाल्या तर तुम्ही नक्की याच मिरच्या घ्या. यामध्ये मसाला छान भरता येतो. मला अशा मिरच्या मिळाल्या नाहीत म्हणून मी या साध्या मिरच्या घेतल्या आहेत. आता या मिरच्या मी स्वच्छ धुतल्या, चांगलं नितळलं आणि कॉटनच्या कपड्याने याला चांगलं कोरडं करून घेतलं, कारण वाळवणासाठी वर्षभर टिकवायचे आहे ना, त्यामुळे कुठेही पाणी असता कामा नये. मिरच्या चांगल्या कोरड्या करून घेतल्या आणि परत अर्धा तास फॅनखाली ठेवून दिल्या, म्हणजे चुकून कुठं पाणी राहिलं असेल तर ते सुद्धा सुकून जाईल. अशा पद्धतीने मिरच्या आपल्याला साफ आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत. अर्धा किलो मिरच्या आहेत तर त्याकरता आपल्याला मसाला करायचा आहे. तर त्याकरता इथे मी 2 वाट्या धने घेतले आहेत, आमटीच्या वाटीने घ्यायचं आहे. नंतर इथे मी अर्धी वाटी मोहरी डाळ घेतली आहे, जी आपण लोणच्यासाठी वापरतो ती. त्याचबरोबर इथे मी पाव वाटी जिरे घेतलेले आहेत. तसंच 1 चमचा हळद, साधारण एक मोठा हिंगाचा खडा घेतला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हिंग थोडा जास्त वापरायचा म्हणजे चवीला छान लागतो. शक्यतो खडा हिंग किंवा ओला हिंग घ्या. इथे मी ओला हिंग घेतले आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, 1 चमचा मेथीदाणे आणि आवश्यकतेनुसार ताजं दही घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रसही वापरू शकता. आता यातील काही मसाले आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. धने, मोहरी डाळ, जिरे आणि मेथीदाणे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा या कढईमध्ये आपण धने घालून घेऊ आणि हे धने अगदी हलके भाजून घेऊ. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती धन्याचा हलकासा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. धने किंवा कुठलेही मसाले आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, तर थोडे गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातील मॉइश्चर निघून जाईल, याला छान खमंगपणा येईल आणि आपण जेव्हा हे मिक्सरमध्ये बारीक करू तेव्हा ते व्यवस्थित बारीक होतील.
धने मंद आचेवरती हलकेसे भाजून घेतले, याचा खमंग सुवास येत आहे. आता हे धने आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईत मोहरी डाळ घालू आणि ही मोहरी डाळ साधारण मिनिटभर भाजून घेऊ. मोहरी डाळ खूप भाजायची नाही, नाहीतर तिचा कडवटपणा मसाल्यांमध्ये उतरतो. मंद आचेवरती ही मोहरी डाळ आपण मिनिटभर भाजून घेऊ. तर बघा, मोहरी डाळ मिनिटभर भाजून घेतली. आता ती आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईत जिरे घालू आणि जिरेही मंद आचेवरती 2 मिनिट भाजून घेऊ. सगळे मसाले असे खमंग भाजून घेतले की सांडगी मिरची वर्षभर काय 2 वर्षसुद्धा छान टिकते आणि ती छान खमंग होते. मंद आचेवरती साधारण 2 मिनिट हे मी जिरे खमंग हलकेसे भाजून घेतले. आता हेही आपण धन्यामध्येच काढून घेऊ. आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कढई बऱ्यापैकी गरम आहे, त्या गरम कढईमध्येच हे मेथीचे दाणे भाजून घेऊ. एवढी उष्णता मेथी दाणे भाजण्याकरता पुरेशी होते. आपण जर गॅस चालू ठेवला आणि मेथी दाणे भाजले तर मात्र त्याचा जास्त कडवटपणा आपल्या मिरचीमध्ये उतरेल, म्हणून गॅस बंद करून फक्त गरम कढईत हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. मेथीदाणे गरम करून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सगळे मसाले आपले छान खमंग भाजून झालेले आहेत. आता ते पूर्णपणे थंड करून घेऊ आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेऊ. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण मिरच्यांना चिरा देऊन घेऊ. आता बघा, मिरची अशी खाली ठेवल्यानंतर ज्या दिशेला ती अशी व्यवस्थित स्थिर राहते त्या दिशेला आपल्याला असा कट लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपण यामध्ये जो मसाला भरणार आहे तो गळून पडणार नाही. मिरची बघा अशी सहज ठेवून द्यायची आहे. ती ज्या बाजूने स्थिर व्यवस्थित राहिली जाईल त्या बाजूनेच आपल्याला कट द्यायचा आहे. प्रत्येक मिरची अशी ठेवून बघायची आणि त्यानंतर बघा ही मिरची अशी कलंडली आहे, पण ती अशी व्यवस्थित ठेवून बघायची. ज्या बाजूला व्यवस्थित स्थिर राहते त्या बाजूलाच कट द्यायचा आहे. आता प्रत्येक मिरची आपल्याला असं सहज ठेवून बघायची आहे. ती ज्या बाजूला कलंडली आहे म्हणजे व्यवस्थित स्थिर राहते त्या बाजूलाच आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे मिरची अशी ठेवली तर ती एका बाजूला कलंडती आहे, म्हणजे त्या बाजूला ती स्थिर राहते. आता याच बाजूला आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांना कट देऊन घेते. तर याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांना चिरा देऊन घेतलेले आहेत. तोपर्यंत इकडे आपला मसालाही पूर्णपणे थंड झालेला आहे. आता तो आपण बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मेथीचे दाणे आणि हिंग घालून हे आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. मेथीचे दाणे आणि हिंग बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला मेथी दाणे आणि हिंग बारीक करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला धने आणि जिरे घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे.
मसाले बारीक करण्याकरता भांडं अपुरं पडत होतं म्हणून मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. आता हेही आपण साधारणसर बारीक करून घेऊ. तर इथे मी हे भरडसर करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी डाळ घालून घेऊ आणि याला फक्त सेकंदभर फिरवून घेऊ. मोहरी डाळ फक्त सेकंदभर फिरवून घेतली. आता यामध्ये हळद आणि मीठ घालून घेऊ आणि हे फक्त चांगलं मिक्स होईल इतपत फिरवून घेऊ. तर बघा, इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघा, इथे मी मसाला खूप बारीक केला नाही, किंचित भरडसर असा केला आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. मिरच्यांना चिराही देऊन झालेले आहेत. आता आपण मिरच्या भरायला घेऊयात. आता या तयार मसाल्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून दही घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रसही वापरू शकता. जर तुमच्याकडे पुरेसं ऊन नसेल तर मात्र तुम्ही लिंबाचाच रस वापरा. आमच्याकडे भरपूर ऊन आहे म्हणून मी यामध्ये दही वापरलेलं आहे. दही शक्यतो आपल्याला ताजं आणि कमी आंबट घ्यायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये मी सगळं दही घातलेलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. या मसाल्याला एक छान बाइंडिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. असं साधारण ओलसर असा हा मसाला तयार झालेला आहे. आता या मिरच्यांमध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. अगदी गच्च असा दाबून मसाला भरून घ्यायचा आहे. बघा, हा मसाला अंगठ्याने दाबून यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची दोन्ही बाजूने अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे यामधला मसाला आहे ना तो निघून बाहेर पडत नाही. आता जर मिरच्या खूप तिखट असतील तर यातील तुम्ही बिया काढून मग मसाला भरू शकता. या मिरच्या खूप तिखट नाहीत म्हणून मी यातील बिया काढल्या नाहीत. जेव्हा आपण मिरचीमध्ये मसाला भरतो त्यावेळी तिला आपण थोडी रुंद करतो, पण मसाला भरून झाल्यानंतर मात्र तिला व्यवस्थित बंद करणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्या मिरच्या मी याच पद्धतीने भरून घेते. तर बघा, इथे माझ्या सगळ्या मिरच्या भरून झाल्या आहेत. या भरलेल्या मिरच्या एखाद्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये अशा ठेवून 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता. यामध्ये आपण दही घातलं आहे, त्यामुळे ही मिरची आपण 4 ते 5 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. बघा, मिरचीमध्ये अगदी गच्च असा मसाला भरला गेला आहे. आता ह्या मिरच्या आपण कडकडीत उन्हामध्ये 3 ते 4 दिवस वाळवून घेऊ. तर बघा, इथे आपल्या मिरच्या चांगल्या सुकल्या गेल्या आहेत. या अशा मिरच्या चांगल्या सुकण्याकरता 5 दिवस मला लागलेले आहेत. मस्त अशा कुरकुरीत सुकल्या आहेत. मिरच्या सुकल्यानंतर यातील मसाला अजिबात बाहेर पडत नाही, तुम्ही बघू शकताय, कारण मसाल्यामध्ये आपण दही घातलं होतं. दह्यामुळे मसाल्याला चांगलं बाइंडिंग आलं होतं, त्यामुळे मसाला मिरचीमध्ये व्यवस्थित भरता आला. तसंच मसाला भरल्यानंतर आपण ही मिरची व्यवस्थित दाबून बंद करून घेतली होती. ही मिरची मी चांगली कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घेतली आहे.
आता या मिरच्या साठवायच्या कशा, तर मिरच्या अगदी कडकडीत सुकवायच्या, त्यानंतर काचेच्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायच्या किंवा तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. पण स्टील किंवा कोणत्याही मेटलचा डबा वापरू नका, कारण यामध्ये आपण मीठ वापरलेलं असतं, त्यामुळे डब्याला छिद्र पडू शकतात किंवा डबा चिरू शकतो. त्यामुळे काचेच्या किंवा प्लास्टिकच्या कोरड्या हवाबंद डब्यातच ठेवा, वर्षभर छान टिकतात. फक्त पाण्याचा हात किंवा पाण्याचा स्पर्श याला होऊ देऊ नका. आता या मिरच्या आपण तळून बघू. बघा, मी इथे एका छोट्याशा कढईत तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं. आता यामध्ये ही मिरची घालू आणि तळून घेऊ. ही मिरची अगदी पटकन तळून होते. बघा, तळल्यानंतर याचा मसाला बाहेर आला नाही. बघा, मस्त अशी तळली गेलेली आहे. आता ही मिरची काढून घेऊ आणि याच पद्धतीने अजून थोड्या आपण मिरच्या तळून घेऊ. ही तळलेली मिरची तुम्ही साधं तूप भात, खिचडी भात, दही भात किंवा तुम्हाला काहीतरी चटपटीत तोंड लावणीला हवं असेल त्यावेळी खाऊ शकता. अगदी छान लागते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.